नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, प्रत्येक निवडणूक प्रत्येक निवडणूक ही काही ना काही नवा धडा देत असते आणि तो धडा हरलेल्या पक्षासाठी असतो आणि जिंकलेल्या पक्षासाठी नसतो असं मानण्याचं बिलकुल कारण नाही. तुम्ही निवडणुका हरा किंवा जिंका, अगदी क्रिकेटचा सामना असो किंवा इतर कुठलाही खेळ असो, त्यामध्ये कोण जिंकतो कोण हरतो याला काडीचंही महत्त्व नाही. त्या प्रत्येक सामन्यातून दोन्ही बाजूच्या लोकांना किंवा तो खेळ बघणाऱ्यांना एक धडा शिकवला जात असतो. प्रश्न इतकाच असतो, तो धडा तुम्ही ओळखणार आणि शिकणार की नाही. शहाणे असतात ते धडा शिकतात. आपल्याकडे म्हटले ना, पुढच्या ठेच मागचा शहाणा, म्हणजे ठेच पुढच्याला लागली असेल पण आपल्याला तो अपघात होऊ नये याची काळजी घ्यायची असते, त्याला धडा म्हणतात. आणि म्हणून मी जितक्या निवडणुका माझ्या दीर्घ आयुष्यामध्ये बघितलेल्या आहेत त्या मी असं म्हणतो की प्रत्येक निवडणूक ही सगळ्या पक्षांसाठी एक धडा असतो आणि तो शिकलात तरच तुम्हाला राजकारणात भविष्य असतं आणि जे धडा शिकत नाही त्यांच्यासाठी भविष्य नसतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आपला इतका लाजिरवाणा पराभव का झाला याचं आत्मपरीक्षण काँग्रेस पक्षाने केलं असतं तर त्या निवडणुकीच्या निकालापासून काँग्रेसने काही धडा घेतला असा अर्थ झाला असता. दोन हजार एकोणीस मध्ये पाच वर्षे गेली, परत एकदा आपला तितकाच दणदणीत पराभव का झाला आणि भाजपला दुसऱ्यांदा एकपक्षीय बहुमत का मिळालं याचं आत्मपरीक्षण आणि अभ्यास काँग्रेस पक्षाने केला असता तर काँग्रेस पक्षाची इतकी दुर्दशा झाली नसती. आज सगळीच्या सगळी ताकद पणाला लावून आणि सगळ्याच्या सगळ्या भाजप विरोधी पक्षांना एकत्र घेऊन सुद्धा काँग्रेसला भाजपला सत्तेपासून दूर करता आलेलं नाही. आणि याचं एकच कारण आहे की यापूर्वी झालेल्या निवडणुकांमधून जो योग्य धडा काँग्रेस पक्षाने घ्यायला पाहिजे होता तो घेतला नाही आणि इतकं दूरही जाण्याचं कारण नाही. अगदी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवड लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मतदाराने धडा शिकवला. धडा कसा शिकवला की विरोधी पक्ष एकजूट होत आहेत आणि ते एकजूट झाल्यामुळे मतविभागणी टाळली गेली तर काठावर जिंकलेल्या ज्या जागा असतात त्या भाजपला हराव्या लागतील हे भाजपला ओळखता आलं पाहिजे होतं.
धडा निवडणुकीतच असतो असं नाही, निवडणुकीची तयारी होते त्यातूनही होत असतो की आपल्या विरोधात इतके सत्तावीस अठ्ठावीस तीस पक्ष एकत्र आले तर त्यामुळे मतविभागणी टाळली गेली, तर आपण कुठल्या कुठल्या जागा गेल्या वेळच्या निवडणुकीच्या आकड्यावरून गमावू शकतो याकडे भाजपने गंभीरपणे बघायला पाहिजे होतं, ते बघितलं नाही आणि आपण सहज जिंकू या मस्तीत भाजप होते, त्याचा फटका भाजपला बसला. अवघा एक टक्का मतदान कमी झालं, भाजपला अडतीस टक्के मतं दोन हजार एकोणीस मध्ये होती, पण चोवीस मध्ये फक्त एक टक्का कमी म्हणजे सदतीस टक्के मतं मिळाली, तरी जागा मात्र दोनशे चाळीस पर्यंत खाली घसरले. चौदा मध्ये एकतीस टक्के मतावर दोनशे ब्याऐंशी जागा जिंकणाऱ्या भाजपला सहा टक्के अधिक मतं असून दोन हजार चोवीस मध्ये फक्त एक दोनशे चाळीस जागांवर अडकावं लागलं. याचं कारण गाफीलपणा होता. म्हणून मी सांगतो की प्रत्येक निवडणूक धडा शिकवत असते. भाजपलाही हा धडा शिकवला होता, पण भाजपने या दोन हजार चोवीसच्या मे जून एप्रिल महिन्यातल्या निवडणुकीचे निकाल आहेत त्यात आपल्याला मतदाराने काय धडा शिकवलाय हा धडा शिकण्याचं शहाणपण भाजपने दाखवलं. आणि म्हणूनच अवघ्या चार महिन्यात तीन महिन्यात जी हरियाणा विधानसभेची निवडणूक झाली, जम्मूची झाली, त्यामध्ये आपलं जाणारा तोल सावरून भाजपने दाखवला. तिसऱ्यांदा हरियाणामध्ये भाजपचा मुख्यमंत्री येऊन एक इतिहास घडवला. महाराष्ट्रामध्ये पाच महिन्यात सहा महिन्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने सगळेच्या सगळे निवडणुकीचे लोकसभेचे निकाल हे संपूर्णपणे उलथापालथ करून दाखवले. अठ्ठेचाळीस मध्ये तीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या होत्या. त्या महाविकास आघाडीच्या ज्या अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा होत्या त्याच पक्षांना इतकी मस्ती चढली होती की आपण काठावर निवडून आलोय याचं भान काँग्रेस, उबाठा शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी गटाने समजून घेतलं नाही, त्यांना दणका बसला. पण हे सगळं राजकारण आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा किंवा शिवसेना यांच्यापुरतं मर्यादित नसतं. मला असं वाटतं की हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन विधानसभा निवडणुकांनी या देशाच्या विविध राज्यात असलेले छोटे छोटे प्रादेशिक पक्ष, अगदी छोटे प्रादेशिक पक्ष किंवा तुलनेने थोडे दोन चार जिल्ह्यापुरते असलेले जे पक्ष आहेत त्या पक्षांना एक मोठा धडा शिकवलेला आहे. त्यांना शिकायचं असेल तर म्हणजे समजा मी तुमच्या ठाणे पालघर या जिल्ह्यापुरता मर्यादित असलेला हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी हा पक्ष आहे, किंवा तिथे अमरावती, अकोला वगैरे विदर्भाच्या दोन तीन जिल्ह्यामध्ये पसरलेला बच्चू कडू यांचा प्रहार स्वाभिमानी पक्ष वगैरे आहे, किंवा कोल्हापूर आणि सांगली एवढ्या पट्ट्यापुरता असलेला राजू शेट्टी यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटना नावाचा पक्ष आहे, किंवा एक सात आठ जिल्ह्यामध्ये ज्यांचं तुरळक तुरळक प्रभाव क्षेत्र आहे असा राज्यव्यापी वाटणारा, राज्यव्यापी निवडणुका लढवणारा पण तुलनेने अगदी छोटा असलेला एक प्रादेशिक पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे. अशा पक्षांना या निवडणुकीने, या मतदाराने एक धडा शिकवलेला आहे. आणि त्याच कॅटेगरीमध्ये आपल्याला राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही टाकता येईल की साधारणतः तुमचं प्रभाव क्षेत्र असतं, त्याच्या बाहेर तुम्ही महत्वाकांक्षा दाखवणं आणि त्याच्या बाहेर जाऊन तुम्ही राजकारणात लुडबुड करणं हे मतदाराला हळूहळू आता नकोसं झालंय, ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. मग तो विषय हरियाणाचा असो किंवा महाराष्ट्राचा असो. आपण पहिल्यांदा महा हरियाणाचं उदाहरण घेऊ. हरियाणामध्ये पाच वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला बहुमत गमवावं लागलं होतं, काँग्रेसलाही दणका बसलेला होता, काँग्रेस सत्ता मिळवू शकली नव्हती, बहुमत मिळवू शकलं नव्हतं. पण भाजप आणि काँग्रेसच्या पलीकडे हरियाणामध्ये एक तिसरा पक्ष प्रादेशिक होता, त्याचं नाव I N L D म्हणजे राष्ट्रीय नॅशनल लोकदल, जो मुळात देवीलाल यांचा पक्ष होता. त्यांच्या नंतरच्या काळात तो त्यांचे चिरंजीव ओमप्रकाश चौटाला यांनी चालवला. तो पक्ष पाच वर्षापूर्वी फुटला होता आणि चौटाला यांचे नातू वगैरे मला आहेत वाटतं, अभय चौटाला वगैरे, यांनी वेगळं होऊन जननायक जनता पार्टी नावाचा एक पक्ष बनवला होता, जो ओमप्रकाश चौटाला यांच्या विरोधात दंड थोपटून उभा होता. आणि त्यामुळे दिसायला हरियाणामध्ये Congress, Bhajap, I N L D आणि जे जे पी असे चार पक्ष होते. त्यामध्ये जी चौटालांची किंवा देवीलाल यांची पुण्याई होती तिचा फायदा जे जे पी म्हणजे जन जननायक जनता पार्टीला मिळाला आणि चौटाला यांचा पक्ष सुपडा साफ होऊन संपल्यात जमा होता. भाजपला या सगळ्या गडबडीमध्ये आपलं बहुमत गमवायला लागलं, पण काँग्रेसलाही बहुमत मिळालं नव्हतं, विधानसभा त्रिशंकू झाली होती. अशा वेळेला भाजपने जनता जननायक जनता पार्टीला सोबत घेऊन त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं.
आणि मुख्यमंत्रीपद आपल्याकडे ठेवून भाजपने परत एकदा दोन हजार एकोणीस मध्ये हरियाणामध्ये सत्ता आपल्या हाती घेतली. पण हळूहळू करत ही जे जे पी नावाची, मला वाटते अभय चौटाला की दुष्यंत चौटाला यांची जी पार्टी आहे तिच्या महत्वाकांक्षा आपल्या क्षमतेपेक्षा अधिक जागृत झाल्या. आपण सरकार बनवू शकतो, आपण सरकार पाडू शकतो, आपण किंग मेकर आहोत असं अनेकांना वाटतं. अनेकांना असं वाटतं की या राज्यात आपली एवढी ताकद आहे तर आपण किंग मेकर होऊ शकतो, आपण सरकार बनवू शकतो किंवा आपण सरकार पाडू शकतो. ही जी मस्ती असते त्यातून त्यांचं राजकारण आणि डावपेच आणि लपंडाव खेळले जात असले तरी सामान्य नागरिकाच्या आयुष्यामध्ये नको तितक्या उलथापालथी होतात. राजकीय अस्थैर्य, अस्थिरता ही सामान्य माणसाच्या जीवनामध्ये नको तितक्या उलथापालथी घडवत असते. आणि म्हणूनच मतदार अशा लोकांना या निमित्ताने धडा शिकवतोय असं मला वाटतं की तुम्हाला दहा आमदार दिले होते, त्याच्या बळावर तुम्ही हरियाणा राज्यामध्ये एक सरकार बनवायला मदत केली. भाजप म्हणून भाजपच्या विरोधातच जे जे पीचे आमदार निवडून आले होते, पण तरीही त्यांनी भाजपबरोबर जाऊन एक सरकार बनवलं, तर ते सरकार स्थिर चालवलं पाहिजे. ठीक आहे, तुमचं पटलं नाही, पाच वर्षांनी बाजूला व्हा, हरकत नव्हती. पण हे सरकार पाडतो आणि आता काँग्रेस बरोबर जातो, काँग्रेसला आम्ही सत्तेत आणतो, या प्रकारचा चावटपणा जननायक जनता पार्टीच्या नेत्यांनी चौटाला यांच्या नातवंडांनी सुरू केल्यानंतर मतदाराने त्यांना योग्य वेळ आल्यानंतर धडा शिकवला. कारण तसं बघायला गेलं तर भाजपचं सरकार पाडायचा जो प्रयास या चौटाला मंडळींनी केला त्याला यश आलं नाही. भाजपने अपक्ष लोक गोळा केले आणि बहुमत टिकवलं आणि आपोआपच निवडणुकीपर्यंत हे सरकार चालून गेलं. त्यासाठी भाजपने हरियाणामधला आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा बदलला. त्याचा फटका ताबडतोब आलेल्या जवळ आलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला बसला. दोन हजार चौ एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाने हरियाणातल्या लोकसभेच्या दहाच्या दहा जागा जिंकल्या होत्या, पण दोन हजार चोवीस मध्ये भाजपला हरियाणातल्या दहा पैकी पाच जागा गमवाव्या लागल्या. त्यामध्ये अर्थातच I N L D किंवा जे जे पी या पक्षांना मतदाराने काडीची किंमत दिली नाही. निवडणूक राष्ट्रीय पातळीवरची आहे आणि तुम्ही प्रादेशिक पक्ष आहात तर तुम्ही राष्ट्रीय राजकारणामध्ये लुडबुड करू नका असा संदेश एक प्रकारे लोकसभेत या जे जे पी आणि I N L D या पक्षांना मतदाराने दिला होता. आणि त्यातून अंदाज घेऊन, धडा घेऊन जर जे जे पी आणि I N L D वागले असते तर विधानसभेला त्यांच्यावर एवढी वाईट परिस्थिती आली नसती. पण लोकसभेत आपण भाजपला धडा शिकवला अशा भ्रमात, जो लोकसभेच्या निकालाचा धडा नव्हता पण तो धडा त्यांनी घेतला आणि ठरवलं की आता विधानसभेला भाजपला पाणी पाजू. पण मतदाराने दाखवून दिलं की तुमच्यासारखे अनिश्चित आणि इकडे तिकडे तळ्यात मळ्यात करणारे लोक राजकारणात अजिबात नको, ज्यांच्यामुळे सरकार बनवली, पाडली आणि बिघडवली जातात अशी मंडळी राजकारणात नकोत. एवढं त्यांना बुटकं करून टाकायचं, संपून टाकायचं हा निर्णय मतदाराने घेतला होता. म्हणून हरियाणाच्या विधानसभेमध्ये जे जे पी या पक्षाचे दहा आमदार होते आधीच्या निवडणुकीत, त्यांना एकही आमदार निवडून आणता आला नाही. भाजपसोबत जाऊन जे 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 पी पक्षाचे मला ते दुष्यंत चौटाला किंवा अभय चौटाला जे कोणी होते ते उपमुख्यमंत्री झाले होते, ते सुद्धा आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये पराभूत झाले. आणि लोकसभेच्या यशाने हवेत गेलेला काँग्रेस पक्ष मुख्यमंत्री पदावरून आपसात भांडत बसला आणि त्यांचाही भ्रमनिरास मतदाराने विधानसभा निवडणुकीत घडवला. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपला तिसऱ्यांदा सत्ता मिळाली हा विषय महत्त्वाचा नाही, त्यापेक्षाही I N L D I N L D आणि जे जे पी यासारख्या प्रादेशिक पक्षांना एकही जागा मिळू शकली नाही. आम आदमी पक्षाने ऐंशी जागा लढवल्या आणि दोन जागा वगळता अठ्ठ्याहत्तर जागी आम आदमी पक्षाचं डिपॉझिट जप्त झालं, हा त्यातला महत्त्वाचा धडा आहे. तीच गोष्ट समाजवादी पक्षाची, बहुजन समाज पक्षाची हरियाणाच्या बाबतीत सांगता येईल. महाराष्ट्राचं तुम्ही बघितलं तर तुम्हाला तेच दिसेल. जवळजवळ तीस वर्ष पालघर, ठाणे या जिल्ह्यावर आपलं प्रभाव क्षेत्र दाखवणाऱ्या हितेंद्र ठाकूर यांनी कुठली फार मोठी उचापत राजकीय केली नसेल, पण मोठ्या पक्षांची जी काय हाणामारी चालते त्यामध्ये नको तितकी लुडबुड हितेंद्र ठाकूर मध्यंतरीच्या काळात करत होते.
आणि त्याचा फटका या विधानसभा निवडणुकीत त्यांनाही बसलेला आहे. कधी युतीबरोबर कधी आघाडीबरोबर हे जे काय राजकारण हितेंद्र ठाकूर यांनी केलं त्याचा फटका त्यांना नालासोपारा, वसई, बोईसर या मतदारसंघात बसला, जिथे आरामात आपल्या कुटुंबातले किंवा आपल्या पुढच्या पिढीतले आमदार हितेंद्र ठाकूर निवडून आणू शकत होते, तिथे त्यांच्या पक्षाला एकही आमदार यावेळेला निवडून आणता आला नाही. नेमकी तीच गोष्ट विदर्भातले प्रहार नावाच्या संघटना पक्षाचे जे दोन आमदार गेल्या निवडणुकीत निवडून आले होते त्या बच्चू कडूंना स्वतःची जागा सुद्धा यावेळच्या विधानसभा निवडणुकीत गमवावी लागली. ते स्वतंत्र अपक्ष निवडून आले होते, पण त्यांना त्यांनी आधी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, नंतर एकनाथ शिंदे यांच्या बंडात सहभागी झाले, मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही म्हणून ते महायुतीच्या विरुद्ध बोलत राहिले. जे जे काय राजकारण केलं त्यांनी त्या राजकारणाचा दणका त्यांना त्यांच्या आवडत्या मतदाराने दिलेला आहे. तुम्हाला आम्ही आमदार केलं, तुम्हाला किंगमेकर बनवलेलं नाही, हा त्यातला धडा आहे. हे जे असे छोटे पक्ष असतात, दोन चार पाच दहा आमदार निवडून आणू शकतात, दोनशे अडीचशे आमदारांच्या तीनशे तीनशे आमदारांच्या विधानसभा आहे, शंभर सव्वाशे आमदारांच्या विधानसभा आहे, तिथे दोन पाच दहा आमदारांच्या पक्षाने इतका धुडगूस घालायचा नाही की तिथलं राजकारण आणि सरकार सत्ता अस्थिर केली जावी. असे पक्ष आम्हाला नकोत. हा या हरियाणा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निकालांनी दिलेला सगळ्या पक्षांना दिलेला धडा आहे. तेवढंच नाहीये, आपल्याकडे चर्चा होती ना, आता असं झालं की शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना फोडलं आणि मतदारांनी जो कौल दिला होता तो उलटा फिरून महाविकास आघाडी सरकार बनवलं. अशा प्रकारचं कसलंही डावपेच आणि गणित जुळवायला शरद पवारांना वाव राहू नये अशा प्रकारे दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे निकाल लागलेले आहेत. एकशे बत्तीस जागा भाजपला दिल्या आणि बहुमताच्या खूप जवळ आणून ठेवलं. बारा चौदा आमदार इथून तिथून आणले की भाजप सरकार बनवू शकतं. अजितदादांना किंवा एकनाथ शिंदे यापैकी कोणीही फुटायचं ठरवलं तरी महायुतीचं सरकार टिकू शकतं, अशी आकडेवारी मतदारांनी तयार केली. आणि त्यापेक्षाही मोठं की जे तीन पक्ष गेल्या वेळेला मतदाराच्या इच्छा आकांक्षा पायदळी तुडवून महाविकास आघाडी म्हणून अकरा अडीच वर्ष सत्तेत बसले होते, त्यात पुढाकार घेणारे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस पक्ष या तिघांनाही मतदाराने धडा शिकवला, धडा शिकवला.
की आम्ही जो कौल दिलेला आहे निवड निवडणूक पूर्व युती किंवा आघाडीला, तो मोडायचं धाडस करणारे पक्ष असतील त्यांना आम्ही मतदार जमीनदोस्त करू शकतो. हा मोठे किंवा छोटे अशा सगळ्या पक्षांना मतदाराने हरियाणा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीतून दिलेला धडा आहे. शिकायचं असेल तर शिका, नाही तर संपून जा. अगदी मनसे पण त्यातच येते, मनसे पण त्यातच येते. राज मला राज ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती आहे, पण आपली क्षमता किती आणि ती शोधून राज्याच्या राजकारणात ढवळाढवळ करण्यापेक्षा आपल्या पक्षाचं संख्याबळ आणि मतांचं काय ते पर्सेंटेज वाढवणं याकडे राज ठाकरे यांनी आपली ताकद आणि आपली बुद्धी एक काय ती एकजूट करून लावली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही पंचवीस चाळीस आमदारांच्या पट्ट्यामध्ये जाता तेव्हा किंगमेकर होणं किंवा राज्य सरकारमध्ये हस्तक्षेप करणं, ढवळाढवळ करणं शक्य असतं. पण त्याच्या आधी तुम्हाला एक किंवा दोन किंवा पाच आमदार असतील तेव्हा आपली आमदार संख्या वाढवणं, आपल्याला फेवरेबल असतील असे मतदारसंघ वाढवणं याकडे त्या पक्षाच्या नेत्यांचा आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचा ओढा असला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही मोठ्या संख्येने मतदारांचा विश्वास संपादन करत नाही तोपर्यंत राजसत्तेमध्ये ढवळाढवळ करू नका. हाच हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निकालातून प्रादेशिक, राष्ट्रीय किंवा अगदी छोट्या पक्षांना मतदारांनी दिलेला धडा आहे. अर्थात ज्यांना शिकायचं आहे त्यांनी शिकावं, नाहीतर वाटेल ती मनमानी करावी. पण लक्षात ठेवा, लोकशाहीमध्ये मतदार राजा असतो आणि जेव्हा त्याला मतदान करण्याचा चाबूक हाती येतो तेव्हा तो चाबूक असा असून ओढतो, असा दणका देतो की भले भले जमीन दोस्त होऊन जातात. दहा वर्ष सत्तेत बसलेल्यांना चव्वेचाळीस बावन्न इतकं खाली आणून राष्ट्रीय असलेल्या काँग्रेस पक्षाला सुद्धा मतदार धुळीस मिळवतो हे विसरू नका. आणि म्हणून प्रत्येक निवडणूक ही सगळ्या राजकीय पक्षांसाठी, त्या निवडणुकीत उतरलेल्या किंवा न उतरलेल्या प्रत्येकासाठी प्रत्येक निवडणूक काही धडा देत असते, शिकवू पाहत असते. ज्यांना राजकारणात टिकून राहायचं असेल, आपलं भवितव्य घडवायचं असेल, त्यांनी त्या निवडणुकीने जो दिलेला धडा आहे तो समजून घ्यावा, शिकावा, हेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.